तर आज आपण बनवणार आहोत अगदी वीस मिनिटामध्ये परफेक्ट अशी मोकळी मोकळी तयार होणारी ही बिर्याणी किंवा पुलाव याला म्हणू शकतात तुम्ही. अगदी झटपट तयार होतो. तुम्हाला घाई असेल तसंही श्रावण लागतोय म्हटल्यावरती अगदी ऐनवेळी तुम्हाला ही बनवायचं ठरलं तर तुम्ही हे नक्कीच करू शकता, अगदी परफेक्ट बनते. तर नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बिर्याणी. पण ही रेसिपी म्हणजे आजची आपली भावनांची खिचडी आहे. आता ह्या चिकनला आपण सगळ्यात पहिल्यांदा मॅरिनेट करून घेऊयात. या ठिकाणी मी घेतलं आहे अर्धा किलो चिकन, यामध्ये घातलेले आहे मसाले आणि मसाले मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आणि दही घातलं आणि यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलं. आता मी हे चिकन दह्यात आणि मसाल्यात लपेटते, जसं आपल्याला ना कधी काळी कुणाच्या गोड बोलण्यामध्ये लपेटलं गेलं होतं बरं का, पण तिथे दम नव्हता. पण ह्या बिर्याणीला आपण मस्त असा दम देऊयात. तर याला मस्त दम देऊन मी मिक्स करून घेते आणि याला लपेटून घेते या सगळ्या मसाल्यांमध्ये. तर या मॅरिनेशनला तुम्हाला बाजूला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण मस्त तांदूळ भिजून घेणार आहोत. तर या ठिकाणी अर्धा किलो चिकन होतं, तर त्या ठिकाणी मी घेतलेले आहेत तीनशे ते साडेतीनशे ग्राम एवढे तांदूळ. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, भिजवायला बाजूला ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी या बिर्याणीसाठी मी फक्त दोन कांदे, एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. अरे यावर चाकू मारला की हे सगळं बारीक चिरून रेडी होतं अशी मी जादू बघितली होती, पण मला काय मीच एक जादू आहे, त्यामुळे याच्यावर काय जादू झाली नाही. चला मीच कापून घेते याला. म्हटलं पटापट यांना कट केलं, अगदी झटपट तयार होते, पण खायला अप्रतिम अशी लागते. आता श्रावण संपतोय म्हटल्यावरती नॉनव्हेज लवरला जरा वेळ म्हणजे एक महिनाभर थांबावा लागेल. पण माझं काय बाबा, मी तर तसंही खात नाही आहे चिकन. तर इथं मस्त फोडणी दिली, त्यामध्ये जिरं घातलं, खडे मसाल्यांमध्ये होतं लवंग, वेलची, जायपत्र, जावित्री, दालचिनी आणि वेलची जे असतील ते घाला. यामध्ये मस्त असा बारीक चिरलेला कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि हा या पद्धतीने म्हणजे थोडासा ट्रान्सलुसंट झाला की यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटोला पण छान परतून घ्या, झटपट तयार होते. इकडे परतवतोय, तिकडं मॅरिनेशन, तिकडं भात भिजतोय आणि या ठिकाणी मॅरिनेट झालेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचा. यामध्ये तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता, त्याने आणखीन अशी चव या ठिकाणी वाढते. याला आता मोठ्या गॅसवरती मस्त असं एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, जोवर याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत. तर यावरती परतून झाल्यावरती मी अगदी एक दोन मिनटासाठी झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकताय चिकनचा जो आहे तो रंग बदललेला आहे आणि याला थोडं तेल देखील सुटलेलं आहे. तर मी तेल मापातच घातलेलं होतं, तुम्ही बघू शकताय तेल या ठिकाणी छान असं सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण घालून घेतोय असं मस्त, जसं आपल्याला राग आल्यावरती आपण काही फेकून मारतो ना, तशी यावरती कोथिंबीर आपल्याला फेकून मारायची आहे आणि नंतर हा तांदूळ यामध्ये धुवून टाकायचा आहे.
दुसरं म्हणजे ज्यावेळेसही तुम्ही बिर्याणी खिचडी वगैरे करत असाल त्या ठिकाणी पाणी गरम या ठिकाणी वापरा, जेणेकरून भात जो आहे तो पटकन शिजतो. याला मिक्स करून घेतलं, गरम करून घेतलेलं पाणी ऑलरेडी बाजूला ठेवलेलं होतं आणि माझ्या हातांना काय माहिती अजिबात गरम लागलं नाही ते. मग मी यामध्ये पाणी घालून घेतलं, कोथिंबीर पुन्हा टाकून घेतली. याला छान असं मिक्स करायचं आहे आणि उड्या मारून वर गेलेले जे तांदूळ आहे त्यांना खाली घ्यायचे, कारण नंतर हे आपल्या कुकरमधून हवा काढतात आणि ते नंतर आपल्याला फार त्रास देतं. तर मस्त अशा याच्यात तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. झटपट तयार होते की नाही बरं ही बिर्याणी अगदी कमी वेळामध्ये. तर या ठिकाणी तीन शिट्ट्या झाल्यानंतर वाफ काढून घ्यायची आहे आणि ही धमाकेदार श्रावण सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही मस्त अशी ही बिर्याणी अगदी कमी वेळात, कमी साहित्यात, पण चवीला अप्रतिम म्हणजे एवढी भारी लागते ना की तुम्हाला काय सांगू. सगळ्यांनी माझी भरभरून तारीफ केली, तर तुम्ही पण बनवून बघवा आणि माझी तारीफ करायला कमेंट सेक्शनमध्ये या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पटकन फक्त उद्याचा दिवस आहे आपल्याकडे, मस्त अशी ही बिर्याणी बनवून खावा आणि एक महिन्यासाठी देवाला देव देवाचं नामस्मरण करा. तर चला मग कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.